त्याला टायले काढू, घसरले टायर, घसरल्यामुळे झाले. आता टायली चाचणी करून चाललोय. हे बघा इथं या लावले पोरांना सगळं बाबाला ह्या काय काम. नमस्कार मंडळी, मी गणेश भानुसे आपल्या सर्वांसोबत होते आपल्या लाडक्या चॅनलवरती. आणि तुम्हाला आज सांगतो आज काय करायचं. तुम्ही कालच्या व्हिडिओ बघितलं बघितलं असेल, आपण काल जेसीबीला नटवाय काल सामान घेतलेलं आणि काल सगळं हे आपण टाकलं आतमध्ये, हिरवं गवत टाकलंय, लाल खाली मीठ टाकलंय, असं केलंय काल. आणि आज सांगतो आता काय करायचंय. आता आपल्याला नटवायचंय. आता ही हे बघा इथं सूर्यफूल आणि इथं अजून असं सामान आणलंय, तर हे सगळं सामान लावायचंय. व्हिडिओला न उशीर करता व्हिडिओ सुरू करू आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, व्हिडिओ एक नंबर होणार नाही. व्हिडिओ लाईक करा, चॅनल करा सबस्क्राईब. सामान काढला चालू आहे अजून पण, हे बघा ते अजून काम चालू आहे. आणि चिकट टेप काय चिकट धरण आहे, त्यामुळं राडा राडा उठला आमचा लय. आम्ही दोघं अरे बच गया है, इसको भी बिठाना है अच्छे तरीके से. मुझसे चलने वालों, मैं बस तुम लोगों से बस एक ही बात कहना चाहता हूँ. तुम्ही अशी फुलं बसले या, हे तर तेजस आहे आणि हे तर दिदी. नाव सांग नीट सांग.
वैष्णवी. वैष्णवी दादा शिंदे.
हा कसं काय झालंय?
खूप छान झालेलं आहे.
आणि खाली कसं वाटतंय पाय ठेवायला? पहिलं कसं होतं
पहिलं खूप पाय वाटत नव्हता, आता हो.
आणि आता बस वाटतंय ना? असं असतंय रे आयतं केल्यावर. <laughs> हसतंय कसं?
हाय गाईस.
हे फुल चिकट नाही रहा है
चिकट नाही रहा आहे, चिकट नाही.
इसलिए
और यूट्यूब
तुम्हाला खरं सांगतो बरं का, ही पोरं इतकं मला ताप द्यायला लागली ना, लई ताप द्यायला ती पोरं. योगा इथं बघितली सगळी पोरं तेव्हा हे हो काय कशी नाचते कसं
हम हाय गाईस, हाय.
हे बघा इथं ला या लावले पोरांना सगळं बाग मला ह्या काय काम सुद्धा करून देणार आतमध्ये, नाटक काहीच करून देणार, सगळं काम काम काम. जास्ताना सगळं काम सगळं लावून झालंय फायनली. आणि आपण आता काय करतो, या बकेटला ग्रेस मारायचा पाठीमागं सगळं ग्रेस करून घ्यायचं मशीनला, त्यामुळे आता मी लांब होतो सगळं. आता ग्रेस करून घेऊ सगळं. आणि मी एकदम छानपैकी मशीन नटवलंय, तुम्ही पाहू शकता मशीन एक नंबर नटवून टाकलेलं असं. आणि आता काय करायचं, आता ग्रीस मारायचं, बकेट लांबवले, आता ग्रीस मारू जाऊन खाली. हे साईडला का ग्रीस भरायचं चालू इथं आणि ग्रीस भरून झालं, ग्रीस मारायचं आहे आपल्याला. नटा बोलतोय
मशीन बघा अशी करत आहे.
मशीन काय चालू आहे नाही.
बघा बघा कसे गारडे डोळे करून काम करत आहे.
<laughs>
हे बघा, ही नट खूप वेळ झाला आवडत आहे.
घाम निघला रे बट्या.
वयाला चिक झालेला आहे घामाने हो का.
आणि फायनली गाईज मशीन चालू झालेलं आहे आपलं आणि आपण निघालो कामाला. आता जमा मस्त मध्ये काम बिम करूया. मशीन आणल्यापासून काय काम हे काहीच केलं नव्हतं. मशीन चालू का बघा एकदा, कसं काय लोक आहे. एक नंबर सगळा लोक करून टाकलाय. आता जाऊ कामावर, ट्रॅक्टर थांबले जाऊन तिथं. आपण आपले मशीन चालू झाली होती पण ते स्प्रे आणलं गंज काढायचं, रेलेमधला स्प्रे मारून गंज काढला सगळा आणि मग मशीन चालू झालो. आता जाऊ आपण आणि करू भरायला चालू. चला फायनली आपण कामावर बसलेलो या. आणि हे बघा इकडे आता एक पाईप काढायला चालू या. आणि आता मोठं फाउंडेशन आहे, हे फाउंडेशन आपलं बुजवायचं आहे. हे फाउंडेशन बुजवायचं आहे आता आपल्याला. बस. माऊली ट्रॅक्टर मालक, ट्रॅक्टर तिकडे आहे, तिकडं माल भरून आणायचं आपलं मशीन आहे आपलं. आणि इथं ट्रॅक्टर जाय रस्ता करायचा आहे तिकडं, असं खेपा टाकून घ्यायचं एकूण लाईनीनं. करू काम चालू. तिथं आपलं मशीन उभं आहे. माऊली मशीन कसं दिसतंय?
एक नंबर आहे.
<laughs> असं काम झालंय आणि आता आपण निघालो या खेपा भरायला. आता जाऊ ट्रिप भरू आता मस्त मध्ये जाऊन. अक्षरशः इतका जास्त घाम आलाय मला, तरी मी काचा उघड नाही बघा, पूर्ण काचा बंद आहे द्या. मी काचा का उघड नाही कारण धुळात मध्ये जो फपुटा लय जास्त जो फपुटा आहे, तुम्ही बघा फपुटा आहे का माग खाली, ह्याच्या पण थोडा आलाय पण मी येऊन द्या ना. हे बघा घाम पाठीमागं सगळा सगळा मी पूर्णपणे ओला झालोय पूर्णपणे. हे बघा बघा वाहना सांभाळायचं लय अवघड आहे, वाहना घ्यायचं सोपं पण सांभाळायचं वाहना लय अवघड आहे. वाहना जपायचं म्हणजे ड्रायव्हर लय भारी लागतं, कोणाचं पण काम नाही वाहना जपायचं. फायनली मशीन अजून बंद पडलंय, बंद पडलं म्हणजे चालू आहे नाही. चला खाली फ्यूज हलवून बघू आता काय होतंय ती. फ्यूज हलवून चालू होईन असं वाटतंय मला. आयो ते वाचतंय का? इथं प्रॉब्लेम आहे ना, इथं प्रॉब्लेम आहे काहीतरी. पण रस्ते अशी या दोघा तिथं टायली फसवली, बघितली का गाड्यांना कशी? तेव्हा ती टायली फसली, ती टायली काढायची आपल्याला आता. लय गार पाणी, असं पाणी जर उन्हाळ्यात प्यायला असलं एक तास काम संध्याकाळी आगा वाजतंय.
पाणी दोन रुपये.
हो का, असल्या उन्हात इतकं गार पाणी प्यायला म्हणजे खरंच ही जे एक प्रकार जन्नत आहे आपलं, आहे का नाही? कोण दिलं टायली पहिले बीमवर, तेव्हा आता टायली चाक निघून पडलं या. हे बघा इथं टायर तुटलं डम्पिंगचं बघा. ही केली पलटी बघितली का टायली कशी? मशीन पण मागं पुढं नाही, मशीन तिकडल्या कोपऱ्यात आहे. टायली तर पलटी झाली या अशी केली पलटी टायली. ही बघा टायलीच पलटी झाली. लय अवघड आहे राव धंदा करणं. मालकाला म्हणत असतो बरं का, नव्वद डायव्हर ते जाऊ नका, तर अशी टायली पलटी करते ती. नाही काहीच नाही ना आमचं पैसा उचलली जाय घातली सगळी. सकाळ धरून चार वेळा टायली पलटी चालते, मागाई धरून एका तासात दोन टायली पलटी चालते, सफाईला ती पण दोन्ही पण अजून. आता जर झालं मशीन चालू तर नशीब म्हणायचं. ऐ केडा ही लॉक पण उघडा ना आता इथनं असं जायला लागेल मला आता. शक्यता कमी आहे. हे रिलेचा आवाज आहे का? वडा पुढं, वडा पुढं, वडा पुढं, वडा आहे पुढं. राहून टायली पडायला लागलेली. मी भेटतो तुम्हाला पुढल्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओ लाईक करा, चॅनल करा सबस्क्राईब. मी भेटतो तुम्हाला पुढल्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय, जय हिंद.